महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
यश कंस्ट्रक्शनच्या आडमुठ्या धोरणामुळे व बांधकाम विभागाच्या निष्काळजीपणामुळे स्थानिक नागरिकांसह वाहन चालक त्रस्त. यश कंस्ट्रक्शनला नेमकं अभय कोणाचे? नागरिकांचा सवाल. मंगळवारी आंदोलन करण्याचा क्रांतीनगर येथील नागरिकांचा प्रशासनास इशारा. यश कंस्ट्रक्शनच्या आडमुठ्या धोरणामुळे व बांधकाम विभागाच्या निष्काळजीपणामुळे स्थानिक नागरिकांसह वाहन चालक त्रस्त झाले आहेत. यश कंस्ट्रक्शनला नेमके अभय कोणाचे आहे, असा सवाल स्थानिक नागरिकांसह प्रवाशांमधून उपस्थित केला जात आहे. दिनांक 27 ऑगस्ट 2024 मंगळवार रोजी आंदोलन करण्याचा क्रांतीनगर येथील नागरिकांनी प्रशासनास लेखी निवेदनाद्वारे इशारा दिला आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की केज शहरातून कानडी माळीसह ग्रामीण भागात जाणाऱ्या रस्त्याचे काम हे 6 महिन्यांपासून यश कंस्ट्रक्शन करत आहे. केज कानडी माळी हा रस्ता कोकीसपीर क्रांतीनगर ते क्रांतीनगर येथील सार्वजनिक स्मशानभूमीपर्यंत गेल्या 6 महिन्यांपासून काम चालू आहे. तसेच नाली बांधकाम काही ठिकाणी पूर्ण झाल्यामुळे एक महिन्यापासून सर्व जुना डांबरी रस्ता खोदून ठेवल्यामुळे व सदर रस्त्याच्या खोदकामामुळे अनेक ठिकाणी केज नगरपंचायती व धनेगावची पाईपलाईन फुटल्यामुळे गेले 3 महिन्यांपासून येथील रहिवासी नागरिकांना पिण्याचे पाणी नाही. सध्या पावसाळा चालू आहे. दररोजच्या पावसामुळे सर्व रस्त्यांवर चिखल गाळ झाल्यामुळे दररोज 50 ते 60 मोटरसायकल स्लिप होऊन नागरिक पडत आहेत. यामध्ये महिला, मुली, मुले, वयोवृद्ध नागरिक यांचे प्रमाण अधिक आहे. काही ठिकाणी जुने लाईटचे पोल काढून नवे पोल बसवले आहेत, तर काही ठिकाणी जुने तसेच आहेत. येत्या 3 दिवसात सदर रस्त्यांचे बंद असलेले काम तात्काळ सुरू करण्यात यावे, अशी लेखी निवेदनाद्वारे केज तहसीलदार यांच्याकडे मागणी केली आहे. अन्यथा मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता हनुमान मंदिरासमोर क्रांतीनगर येथील कानडी रोड येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा येथील नागरिकांनी तहसीलदार केज यांना लेखी निवेदनाद्वारे इशारा दिला आहे. आमच्या प्रतिनिधींशी बोलताना येथील स्थानिक नागरिक म्हणाले की गेल्या अनेक दिवसांपासून सदर रस्त्यांच्या कामाच्या अनुषंगाने यश कंस्ट्रक्शनचे इंजिनियर व कर्मचारी आणि सार्वजनिक बांधकाम उपविभाग केज यांना वेळोवेळी तक्रार करून व भेटून देखील आमच्या कामाची कसल्याच प्रकारची दखल घेतली नाही. उलट आम्हाला उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. तसेच काही ठिकाणी नालीचे काम झाले आहे, परंतु बऱ्याचशा ठिकाणी नालीला पूर्णपणे तडे गेले आहेत. त्यामुळे सदर काम निकृष्ट दर्जाचे होत असताना देखील लोकप्रतिनिधी व बांधकाम विभाग डोळेझाकपणा करत आहेत, असाही नागरिकांनी आरोप केला आहे.
पुढे बोलताना ते म्हणाले की सदर रस्त्यांच्या नालीचे काम अनेक ठिकाणी केले असून काही ठिकाणी गल्लीतील येणाऱ्या रस्त्यांपर्यंत नालीचे काम केले आहे. गल्लीतील येणाऱ्या रस्त्याला नालीचे काम जोडलेले नसल्यामुळे पावसाचे पाणी व सदर नालीचे पाणी रस्त्यावर येत असल्यामुळे या भागातील रहिवासी नागरिकांना व या रस्त्यांवरून जाणाऱ्या येणाऱ्या ग्रामीण भागातील वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. यश कन्स्ट्रक्शन व सार्वजनिक बांधकाम विभागाशी अनेक वेळा नागरिकांनी तक्रार करून त्यांना भेटून संपर्क साधला तरी देखील ते जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहेत. तसेच यश कन्स्ट्रक्शनच्या आडमोठ्या धोरणामुळे व बांधकाम विभागाच्या निष्काळजीपणामुळे नाहक त्रास होत आहे. सदरचे काम हे आमदार फंडातून आलेले आहे. या कामाकडे आमदार नमिता मुंदडा यांचेही देखील लक्ष नाही. लोकप्रतिनिधी हे स्वतःची टक्केवारी घेऊन गप्प बसत आहेत, असा आरोप सामाजिक कार्यकर्ते श्री बाबूराव गालफाडे यांनी केला आहे. पुढे बोलताना गालफाडे म्हणाले की सदर रस्त्याचे काम करत असताना पाण्याची पाईपलाईन फुटली अथवा नादुरुस्त झाली तर ती दुरुस्त करण्याची जबाबदारी ही यश कन्स्ट्रक्शनची असताना ते टाळाटाळ करत आहेत. या अनुषंगाने आम्ही बांधकाम विभागाशी संपर्क केला, ते तोंडीच म्हणतात आम्ही सदर कन्स्ट्रक्शनला पाईपलाईनचे काम करायला सांगतो, परंतु अद्यापही पाईपलाईनचे काम पूर्ण झाले नाही. या यश कन्स्ट्रक्शनला नेमके अभय कोणाचे आहे व त्यांना कोण पाठीशी घालत आहे, असाही बाबूराव गालफाडे यांनी सवाल उपस्थित केला आहे. या लेखी निवेदनावर बाबूराव गालफाडे, माजी नगरसेवक लक्ष्मणराव जाधव, सामाजिक कार्यकर्ते शकीलभाई सय्यद, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाच्या महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा सौ शीतलताई लांडगे, सौ हिरकणीताई गायकवाड, संतोष शेलार यांच्यासह 26 जणांच्या स्वाक्षऱ्या आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी तात्या गवळी, केज, बीड.
मी इरफान मैनुद्दीन पठाण, राहणार क्रांतीनगर केजचा रहिवासी. गेल्या 5-6 महिन्यापूर्वी रस्त्याचे जे खोदकाम झाले होते त्याच्यात अख्ख्या क्रांतीनगर रहिवाशांची पाईपलाईन जी होती ते खोदकामात तुटली होती. आणि दुसरा प्रश्न अजून जे रस्ता खांदलेला जे ते जशाच तसा आहे, ते काय काम महिना महिना झालं, एक महिनापूर्वी जे बंद आहे तेव्हापासून अजून बंदच आहे. त्याच्याकडे काही लक्ष दे नाही रोड गुत्तेदार. आणि राहिला प्रश्न जी पूर्वीची लाईन होती ती लाईन इस्टिमेटमध्ये येत नाही असं तो बोलतोय.
कोणती लाईन?
यश कन्स्ट्रक्शन धनेगावची जी पाईपलाईन होती जी फुटलेली होती ती त्याचं म्हणणं आहे की इस्टिमेटमध्ये येत नाही असं त्या कन्स्ट्रक्शनचं म्हणणं आहे.
सदर रस्ता खोदकाम करत असताना त्यांच्याकडून फुटली.
हो, त्यांच्याकडून फुटलेले आहे आणि त्यांना वारंवार सांगूनही ती आपल्याला प्रतिसाद देत नाहीत आणि करूनही देत नाहीत आणि बोलत बी नाहीत, फोन बी उचलत नाहीत.
आपण बांधकाम विभागाशी संपर्क केला का?
हो, केलता.
त्यांचं काय म्हणणं आहे ते?
तक्रार केली, ते त्यांना म्हणले होते करून देऊ, पण तेही दुर्लक्ष करीत आहेत.
हा नमस्कार, मी बाबुराव गालफाडे, क्रांतीनगरमधील रहिवासी असून या ठिकाणी माननीय आमदार नम्रता मुंदडा यांच्या फंडातून क्रांतीनगर कानड रोडचा नाली आणि रस्ता यांचं सिमेंट रोड चालू आहे. परंतु गेल्या 6 महिन्यापासून ते काम चालू असताना संबंधित गुत्तेदार हा 4 दिवस काम करतो आणि 15 दिवस बंद ठेवतोय. या ठिकाणी धनेगावच्या नळ योजना फुटल्यामुळं तसंच पावसाचं पाणी रोडवर आल्यामुळं या ठिकाणी दररोज 15 ते 20 मोटरसायकली स्लिप होऊन वयस्कर मंडळी, महिला मंडळ, गरोदर बाया या म्हणजे चिखलात पडतायत. संबंधित उपअभियंता सार्वजनिक बांधकाम आणि यश कंस्ट्रक्शनचे जे काही गुत्तेदार असतील त्यांचं याकडे लक्ष नाही. येत्या 2 दिवसात हे बंद पडलेले काम चालू करावं, नसता मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी हनुमान मंदिर क्रांतीनगर येथे सर्व क्रांतीनगरच्या रहिवाशाच्या वतीनं या ठिकाणी रस्ता रोको आम्ही करणार आहोत. तरी लवकरात लवकर सार्वजनिक बांधकाम विभाग जे उपअभियंता जे कोणी असतील ते आणि गुत्तेदार यश कंस्ट्रक्शनचे त्यांना 2 दिवसात काम सुरू करावा, नाही नसता या ठिकाणी आम्ही दिवसभर हनुमान मंदिर समोर रस्ता रोको करून हा रस्ता अडविणार आहे. तसेच संबंधित गुत्तेदार यश कंस्ट्रक्शनवाले या ठिकाणी कामाचा दर्जा निव्वळ ही आहे. प्रत्येक नालीला चिरा पडलेले आहेत. त्याचबरोबर शाळा, अंगणवाडी आणि शाळा या ठिकाणी लहान मुलांना जायला, नालीवरून जायला अडचण होते. रोड 4 फूट खाली झालेला आहे आणि नाली 4 फूट उंच आहे. वयस्कर मंडळीला क्रांतीनगरमध्ये जाण्यासाठी रस्ता नाही किंवा काय नाही, म्हणून प्रशासनाला माझी विनंती आहे की येत्या 2 दिवसात हे काम सुरू करावं, नसता आम्ही तीव्र आंदोलन करूया.
आपण बांधकाम विभागाला आणि संबंधित गुत्तेदाराला भेटला होतात का या कामाच्या अनुषंगाने?
तर संबंधित यश कंस्ट्रक्शनचे गुत्तेदार, त्यांचे इंजिनियर, त्यांचे मुकदम यांना गेल्या 2 महिन्यापासून आम्ही विनंती करतो की हे काम लवकर कंप्लीट करा, चांगलं काम कंप्लीट करा. या ठिकाणी प्रत्येक म्हणजे प्रत्येक वयस्क मंडळी आणि महिलांची खूप अडचण होत आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता आणि यश कंस्ट्रक्शन गुत्तेदार तसेच हे काम मंजूर करणाऱ्या आमदार मुंदडा यांनी याकडे 2 दिवसात लक्ष द्यावं आणि काम चांगल्या पद्धतीनं आणि लवकरात लवकर सुरू करावं अशी मी विनंती प्रशासन आणि कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम यांना करतो.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.